चला चला.
My name is Rocky. I play in America hockey. Just like hockey, hockey. Who are you?
नाही इंग्लिश बोलाय, मराठीत बोल ना.
मराठी? हा, मला जमते थोडी थोडी मराठी. तुम्ही गावचे कोण आहे? गावचे
सावकार म्हणतात मला.
सावकार आहे गावची?
काय रे नाव आहे तुझं?
माझं नाव रॉकी. मी खेळतो अमेरिकेत हॉकी.
ओके.
नाही नाही, रॉकी रॉकी.
कशाला आला इकडे?
हा, मी तुमच्या कामासाठी अमेरिकेतून आलो इथं.
काय काम पटशील सांग.
काय
सावकार म्हणतात मला.
सावकार? नगर परिषदेचं पॉलिटिक्स लागणार आहे.
अरे पॉलिटिक्स मध्ये काय?
अरे, नगर परिषदेचं इलेक्शन लागणार आहे. काय झालं तरी तुम्हाला यंदा फॉर्म भरायचा म्हणजे भरायचाच आहे.
बरं आणलं का मला सांगितलं तो? मला माहितीच नव्हतं हे. यंदा काय जरी झालं इलेक्शन मध्ये मी निवडून आलोच पाहिजे. तोपर्यंत तू अमेरिकेला अजिबात जाऊ नको.
चालतंय चालतंय, इलेक्शन होत तर मी इथंच थांबतो. इलेक्शनचा काहीतरी विचार करू.
काय जरी झालं तिकीट मलाच मिळालं पाहिजे. चल जाऊन काहीतरी विचार करू बाजूला.
चालतंय चालतंय, आपण काहीतरी बसू आणि त्याच्या विचार करू तिकिटाबद्दल.
हा चल चल.
काय झालं तरी तिकीट तुम्हालाच भेटलं पाहिजे. तुम्ही काय करा, गावावर दबाव टाका. मी जरा गावातनं फिरून येतो. पण तुम्हाला माझा खर्च झेपणार आहे का? मला खर्च भरपूर लागतो.
अरे मी सावकार आहे, माझ्याकडे पैशाला काय कमी आहे?
संध्याकाळचं नियोजन होईल का?
सगळं करतोय नियोजन तुझं.
चालतंय चालतंय, मी सुट्टी काढतो, साहेबांना सांगतो.
चालतंय.
My name is Rocky. I am playing America hockey hockey.
हा, हॉकी हॉकी. अरे बाबा, मराठीत बोल, तसलं इंग्लिश मध्ये काय बोलतोय?
What Marathi? You speak English?
अयो भया,
You not understand English?
अरे भया, लय डोक्या मागचा खेळ आहे भया, तुझ्या नादाला नको लागाय, मराठीत बोल.
थांबा थांबा, मला मराठी जमते. थांबा थांबा थांबा, मला मराठी जमते.
मग आधी कशाला इंग्लिश मारतो या?
काय म्हणला तुम्ही?
इंग्लिश इंग्लिश नाही जमत, मराठी.
नाही जमत तुम्हाला मराठी?
येस येस, मराठी जमते.
थोडी थोडी जमते मला मराठी. हा जमते.
कुठून आला?
अमेरिका.
अमेरिका.
हा अमेरिका.
कुणाच्यात कुणाच्यात आला इथं?
इधर वो सावकार आहे, सावकार.
सावकारांच्यात होय.
हा सावकार यांच्यात आहे.
अरे वा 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 वा, आपलाच फट्टाय तू. चल.
हा चला चला.
सावकार है ना सावकार, उसको धुमसिंग मारिंग मारिंग सावकार को धुमसिंग मारिंग.
हा सावकार. म्हणजे क्या होता है वो?
अरे भैया तुला कसं समजू? अरे धुमसिंग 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 मारिंग.
अब फा- फाईट फाईट उन हाँ,
Yes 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 वही सावकार को खाली पाडिंग आणि बदा बदा मारिंग खाली.
वो क्या होता है?
भयाला का तुला पण खाली पाडून असं मारेल ना बदा बदा.
कसं करायचं असतं ते?
चल जाऊ दे.
चला चला.
गावात सगळ्याच्या नादी लाग, पण सावकाराच्या नादी लागू नको. लय बेकार मारायला ते तुला.
अय येडा बेडा झाला काय? नाद हा नादच झाला पाहिजे, नाहीतर बरबाद झाला पाहिजे.
अरे ह्या नादात लय मार खाशील, लय बेकार आहे माणूस त्यो.
मार. अरे कोणाच्या बापाला भ्यायचं नाही, सावकारांना बघू आपण नंतर.
लय लाका तू लय आगाऊ दिसतो.
सावकार नमस्कार.
नमस्कार.
काय चाललंय मग?
काय निवांत असतो.
लय दिवसात भेटला.
अहो, नगर परिषदचं इलेक्शन लागलंय, तिकीट आपल्यालाच मिळालं पाहिजे.
होय का? हो मिळेल की, तयारी करा की मग.
तर बिगर तयारीच आहे, संपूर्ण तयारी करूनच उभा राहणार आहे.
कार्यकर्ते निर्माण करा जरा, कार्यकर्ते कामाला लावा की.
कसल्याही परिस्थितीत तिकीट मलाच मिळालं पाहिजे,
अहो कार्यकर्ते अगोदर हे करा, कामाला लावा.
एवढं ध्यानात.
म्हणजे कसं आहे, तुम्हाला तिकीट ना शंभर टक्के
अमेरिकेवरनं माणूस आणलाय,
आयला मग जोरदार कार्यकर्ते तयारी केली मग.
इंग्लिशच बोलतो, ती फक्त मलाच कळत.
होय, आयला मग जोरात काम आहे राव तुमचं. मग आता काय शहराचा चांगलाच विकास होणार आहे, चांगलाच आराखडा राखा केलाय मग.
हो, आता मी काय करतो, मला जरा पुढचं काम आहे त्या इलेक्शनचं, फार्म बिर्म भरायच्या तयारीला लागतो.
हा बर बर, मग तुम्ही शंभर टक्के निवडून येताय बघा, नगराध्यक्ष होताय.
येऊ का मग मी?
चालतंय, मी पण निघतो.
चालतंय चालतंय.
काय रे सारखं फोन करताय? काय कर, पंचवीस एकर ऊस लाव आणि पंचवीस एकरात गुरांना मका कर आणि पन्नास वेळा फोन करू नको, मी आप्पांकडे आलोय. आलं लक्षात?
काय राव ही बबनराव फोन सुद्धा उचला नाही आणि व्यस्त सांगतोय, कोणाबरोबर बोलतात बबनराव. काय राव बबनराव, कुठल्या पण गोष्टी तुमचा उशिराच असतो.
अरे थोडं काम होतं मला, बोल कामाचं.
आपल्याला गोव्याला जायचं होतं, पण ही गाडी नाही ना जाणार गोव्याला.
मग एसटीच जाऊ की.
अहो एसटीने तुम्ही म्हणताय ती खरं आहे, पण तेवढं पैसे नाहीत की राव माझ्याकडे.
हा, अरे मी असताना कशाला तुला काळजी पाहिजे, मी काढतो की तिकीट तुझं.
तुम्ही काढता का तिकीट?
मग जायचंय म्हणल्यावर त्याला काय, जाऊ एसटीने.
आयला मग बबनराव असल्यावर राव काही टेन्शनच नाही. बर बर तुम्ही म्हणताय तसं.
हा हा,
होय बबनराव, यंदा तिकीट काय झालं तरी आपल्याला भेटलं पाहिजे, कारण मागच्या वर्षी तिकीट भेटलं नव्हतं आपल्याला. किती अपघात झाली बघितलं ना?
अरे झाली आहे, पण तुला काय करायचं, मी आहे की त्याला, मी पुढे असले तुला काय अडचण आहे?
हा तुम्ही हा तुम्ही आहे म्हणून तर टेन्शन घेत नाही.
हा हा, शंभर टक्के तिकीट आपल्यालाच आहे आपण, शंभर टक्के.
हा ते लवकर तिकिटाचं बघा. आणि एक सांगायचं होतं तुम्हाला, की सावकारांच्या तर अमेरिकेहून कुठला तरी पाहुणा आलाय.
काय रे,
अहो काय सकाळ धरून डोकं खाल्लंय, कुठला रॉकी का हॉकी नाव आहे त्याचं, ते नीट कळतच नव्हतं.
कोण आहे? हा हा,
ते स्वतःकलो ते बरं झालं ना तिथनं मी.
अरे माझ्याकडे येऊ दे की त्यांनी, मग मी बघतो की त्याकडे कसलं हॉकी आहे का टॉकी आहे.
आव कुणाकडं कुणाकडं पण येऊ द्या, बोलणं कळा नाही त्याचं, इंग्लिश मध्ये बोलणं सगळं.
काय म्हणतोय तू? मी मी आहे की त्याला समर्थन. तुला काय करायचं या?
बरोबर, ते आपलं तिकीट आता बघा.
हा हो हो शंभर टक्के मी असल्यावर टेन्शन घेत जाऊ नको.
ओके ओके, चालतंय चालतंय.
Hello, who are you?
यार कोण आहे तू?
My name is Rocky. I am playing America hockey. Hockey, you know hockey?
Marathi बोलला का?
Hockey hockey.
तुला तर हॉकी टॉकी गेलं टाईम तू आला मग.
No no, you can not speak in English.
काय तुला म्हणायचंय? मराठी बोल काय असेल ते.
हा मराठी.
हा
हा मला जमते थोडी थोडी मराठी.
हा, मग बोल की काय तुझं काम आहे?
तुम्हाला नाही जमत मराठी?
तुला लाका आता टाकेल तू आला असली तुझ्यासारखी लय पोत्यात घालून हाणल्या ते. तुझा नंबर लावायचा त्याच्यात
हो ते काय असतं ते?
दाखवू काय?
नको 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 नको, आ, थोडी थोडी जमते मला.
मग बोल नीट मराठी बोल. मराठी कुणाच्यात आलाय तू?
हा ए सावकार नाही का सावकार, गावचे सावकार, त्यांच्याकडे आलोय मी.
कुणाच्यात आलाय? हा मग हा कशाला आलाय?
ते जरा काम आहे त्यांच्याकडे.
होय का? मग मराठी नीट बोल की, तुला मराठी येत नाही होय?
आज थोडी थोडी जमते सांगितले ना तुम्हाला मी.
हा ठीक आहे ठीक, मग मराठी बोल. काय काम आहे?
इकडे आलोय मी जरा कामासाठी, सावकारांकडे काम आहे माझं.
बर काय काम आहे?
काम आहे तुम्हाला कसं सांगू शकतो?
मग चल निघ.
असं काय करता?
अरे चल रे निघ, आता झाले पोत्यात घालून हाणील मग.
चालते चालते, जावा जावा, तुम्हाला रिस्पेक्ट. सावकार, मग तुम्ही गावात गेलतो ना तेव्हा दोघ जण मला दिसली, ती गाडीवर बसलेली आणि तुमच्याबद्दल तिकीट तिकीट काहीतरी अशी चर्चा चाललेली त्यांची, काहीतरी घोटाळा वाटतोय मला. बघा तुम्ही काहीतरी लवकर ते बघा.
चला आपण दोघं जण जाऊ तिथं, कोण माझ्या बरोबर बोलतोय ते बघू.
चला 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 चला, दाखवतो मी तुम्हाला. तिथंच असतील बघा, गेले नसतील अजून.
तिथं बसलेत का?
हा बसली बसले तिथं.
चला आताच्या आता त्याच्या
दोघं काय? हॅलो बबनराव, अहो ती सावकार अमेरिकेचं पोरग आलंय माझ्याकडे.
लवकर ये लवकर ये, दोन पाच मिनिटात या, लवकर ये.
हा बोल की गोट्या. काय रे कोणते तो उभं होय? होय का? आलो पाचच मिनिटं थांब, आलो. कुठे
हो काही दोघं आले, काय काम आहे?
का बाप्पा? आणि ही मगाशीच भेटलो होती मला. काय ह्याचं बोललं काळा म्हणून काहीच होईना. का बाप्पा
माझ्या विरोधात कुणी फॉर्म भरलाय?
कोणी भरलाय तेव्हा?
तुम्हाला कोणी सांगितलं?
तुम्हाला कोणी म्हणलं?
हे काय हे सांगितलंय?
ह्याचं बोलणं काय कळा नाही, ह्याला कळतं का काय?
मला कळतं सगळं त्याचं, तुम्हाला काय कळतं?
अहो पण कधी ऐकलं? कसला फॉर्म? अहो बबनराव काय
सावकार मग काय तिकीट तिकीट काही काय तर बोलत होते ते.
माझ्या विरोधात फॉर्म भरायला चाललंय.
कोण आप्पा म्हणलं तुम्हाला?
हे काय हे म्हणला माझा माणूस ह्यो.
अहो ह्यो मगाशीच भेटला होता, ह्याचं काय बोललेलं कळा ना.
मग
सावकार मोकराम डोक्यात जाऊ ना काय? कसला तिकीट आणि कसला फॉर्म? ओ बबनराव नक्की काय चाललंय सांगा मला नीट.
तुम्हाला कोण म्हणले?
म्हणले मला
वाव.
माझ्या विरोधात फॉर्म भरताय?
बबनराव काय चाललंय?
अहो आप्पा तुम्ही एकदा सांगा नक्की काय झालंय ते.
सगळं एकीन, तुमचा नादच पुरा करीन.
सावकार फाईट फाईट डुसुम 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 डुसुम.
काय सांगतोय तू? अहो आप- आप- एक मिनिट, एक-
अरे एवढ्या वर्षांनी मी फॉर्म भरलाय, तुम्ही काय मस्तीला आलाय का?
अहो तसं नाही आप्पा, आमचा विषय चालला होता गोव्याचं तिकीट काढायचा.
ते बुकिंग करायचं चाललंय ना आपलं.
तुमच्या ह्यांच्या विरोधात कोण आणि आमची बराबरी आहे का? आम्ही कशाला फॉर्म भरू? आमचा विषय चालला होता गोव्याला जायचं, तिकीट काढायचं, बुक करायचं.
हो का सावकार, ऐकून घ्या, मला बोलायला यायना एवढे घाण टाकली तुम्ही. आमचं काय चाललेलं, गाडी आमची आहे पण आमची गाडी काय गोव्याला जाणार नाही नाही का? मग ह्यांना काय म्हणलं, आपली गाडी गोव्याला जाणार, मग हे म्हणलं आपण इष्टीने जाऊ. तर म्हणलं इष्टीने काय माझ्याकडे काय पैसे नाही बाबा जायला एवढ्या लांब, नाही का? तर हे म्हणले मी असल्या कशाला तू टेन्शन घेतो, मी काढतो तिकीट. मग ह्यांना म्हणलं लवकर काढा तिकीट, बुकिंग करा. त्याच्यामुळे आमचा ते विषय चाललेला आणि तुम्हाला ह्यांनी दुसरं फलतं घेऊन सांगितलं. हो नाही पण झाला तुमचा ना आमचा काय बांधाला बांधा, तिथंच भांडणं मिटू आपण, तुम्ही जावा.
ए सगळं पाहुणे आपले,
नाही नाही, हे- ह्यांना राहू द्या, वाय जरा गाव वगैरे दाखवतो, तुम्ही बिंदा जावा, नाही काय
नाही नाही ऐका की, पाहुण्याला राहू द्या, पाहुण्याला वाईट गाव बिव दाखवून आणतो. हा
जा तुम्ही
अडचण.
तुम्ही ना जावा.
जावा जावा तुम्ही, मी जरा ह्यांच्याबरोबर फिरून
घर पोच.
हा
येतो.
नाही तर मारता बिरता त्याला.
ह्यांना नाही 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 नाही,
नाही राव सावकार,
चांगली माणसं आहे, तुम्ही जावा, मी फिरून येतो.
आमचा विश्वास आहे तुमच्या बरोबर, कशाला नादी लागतो या.
बबनराव हाय हाय बबन,
तुम्ही जावा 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 बिंदास तुमचं जावा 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 जावा.
जावा राव सावकार.
जावा, मी फिरून येतो.
उई.